नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करायचे आपल्याला एक साईड तोरण, दरवाजासाठी साईड तोरण. आता त्याच्यासाठी आपल्याला ही दोन तीन भाग लागणार आहेत. ह्याचे दोन पीस, आणखी छोटे दोन पीस, असे चार पीस लागणार आहे. त्याच्यानंतर हे पीस लागणार आहे आणि हा पीस लागणार आहे. तर एवढे पीस लागणार आहे. त्याच्यापैकी आता एक पीस हा जो आहे तेवढा आज आपण बघूया कसा करायचा ते, आणि उर्वरित पुढील भागामध्ये. तर आता यासाठी लागणारं जे साहित्य आहे हे मी चार एम एमचे तीन कलरचे मोती घेतले आहेत. एक राणी कलर आहे, हा अबोली कलर आहे आणि हा एक सुंदरसा कलर आहे. हा ब्लॅक नाही आहे, तुम्ही पाहू शकत असाल तर खूप छान मोरपंखी, मोरपंखामध्ये असतो तो रंग आहे. तर काळा तोरणात वापरत नाही म्हणून मग हा घेतला. याऐवजी तुम्ही व्हाईटसुद्धा वापरू शकता. तर करूया सुरुवात ह्या एका फ्लावरला. आता हे तोरणासाठी मी वापरणार आहे, पण एरवी डेकोरेशनसाठी सुद्धा आपल्याला वापरता येतं. तर या फ्लावरला सुरुवात करताना आपण काय करणार आहे, धाग्यामध्ये बारा मोती ओवून घ्यायचे आहेत. टोटल बारा घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी बारा मोती याच्यामध्ये धाग्यामध्ये घालून घेतले आहेत. चार, चार, आठ आणि चार बारा. तर याला एक छानशी पक्की गाठ पाडून घ्यायची आणि उर्वरित धागा कापून टाकायचा. याला आपण तीस नंबरचा धागा वापरला आहे आणि एक लाँग बारीक नीडल वापरलेली आहे. नीडल थोडी बारीक हवी आहे कारण या चार नंबरच्या मोत्यांमधून जात नाही. पाच नंबरमध्ये करता येईल, पण ते फूल थोडंसं जास्त मोठं होईल, जे तोरणाला बरं दिसणार नाही, आणि म्हणून आपण या ठिकाणी चार एम एमचे मोती वापरणार आहोत. आता याच्यामध्ये काय केलं मी, बारा मोती वापरून घालून याला एक पक्की गाठ पाडून घेतली आहे. गाठ पाडून मी दोन मोत्यांमधून धागा आपण पुढे घालून टाकू. तर हे केल्यानंतर काय करायचं, अल्टरनेट अबोली आणि राणी कलर असे दोन कलरचे अल्टरनेट मोती आपण तीन तीन मोती घालून घेणार आहे. तीन मोती घातलेत.
आणि तीन मोती घालून धागा ज्या बाजूने आला त्याच्या विरुद्ध दिशेने काढून पुढे घेऊन जायचं आहे आणि एक मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या मोत्यात नीडल टाकून घ्यायची अशा पद्धतीने. म्हणजे बारा मोती आपण घातलेत तर बरोबर हे सहा फुलं येतील. आता हा राणी कलर वापरला, आता एक लाईट कलर घेतला मी. त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन जर व्यवस्थित घेतलं तर खूप सुंदर दिसतं ते, आणि म्हणून मी एक लाईट आणि एक डार्क असे दोन रंग घेतले. आता हे तीन मोती पुन्हा घातलेत आपण आणि तीन मोती घालून पुन्हा नीडल ज्या मोत्यातून आली त्याच मोत्यातून पुन्हा पुढे काढून घ्यायची. अशी दोन मोत्यातून काढायची. दोन मोत्यातून काढल्यानंतर पुन्हा आपल्याला डार्क पिंक कलर म्हणजे राणी कलरचे मोती तीन घालून घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन असे तीन मोती घालून पुन्हा नीडल ज्या धाग्यातून ज्या मोत्यातून आली त्या मोत्यातून अपोजिट डायरेक्शननी पुढे पुढच्या दोन मोत्यातून पुढे घेऊन जायचे अशा पद्धतीने. आता हे सहाही आपण करून घेऊया. अशाच पद्धतीने अल्टरनेट करायचे आहेत. तर हे टोटल सहा येतील. हे तीन करते मी आणि मग पुढचा भाग पाहूया. हा पहिला राऊंड आपला कंप्लीट झाला आहे. आता ही नीडल काय करायची, ह्या पिंक कलरच्या मोत्यामधून वर काढून घ्यायची, ह्या टोकावरच्या एका मोत्यात घेऊन यायची. आता नीडल ह्या राणी कलरच्या मोत्यात आहे म्हणून एक राणी कलरचा मोती, एक ब्ल्यू कलरचा मोती, डार्क कलरचा आणि एक पिंक असे तीन मोती घातलेत. हा धागा या राणी कलरच्या मोत्यामध्ये आला आहे म्हणून मी पहिल्यांदा राणी कलरचा मोती घातला. एवढं फक्त सिक्वेन्स लक्षात ठेवायचा. त्यानंतर हा धागा ह्या पुढच्या या एका मोत्यातून घेऊन जायचा, वरच्या टोकावरच्या, आणि हीच प्रोसेस फॉलो करायची. आता राणी अबोली कलरच्या मोत्यात आहे म्हणून अबोली कलरचा पहिल्यांदा मोती, त्यानंतर हा एक डार्क ब्ल्यू आणि एक राणी कलर, असे तीन मोती घेऊन जायचे आणि ह्या पुढच्या मोत्यातून काढून घ्यायचं. पुन्हा आता तोच सिक्वेन्स आपल्याला फॉलो करायचा आहे. एक राणी कलरचा, एक डार्क ब्ल्यू, आणि एक अबोली, असे तीन मोती. तर अशा पद्धतीने आपल्याला हाही राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हा इथपर्यंत करते मी, मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. तर शेवटचं करताना लक्षात ठेवायचं, आता इथे चूक होते आपली, ब-, नीडल आपल्याला या बरोबर टोकावरच्याच मोत्यातून काढायची अशी. ही स्टेप आपली कंप्लीट झाली. आता आपण ही नीडल ह्या पुढच्या तीन मोत्यातून काढून घेऊ. तर इथे काय करायचं, आपली नीडल किंवा धागा हा या अबोली कलरच्या मोत्यामधून आला म्हणून या ठिकाणी आपल्याला पाच मोती घालून घ्यायचे आहेत. अबोली कलरचे पाच मोती घालायचे आहेत. पाच मोती घातले. पाच मोती घालून काय करायचं, हा धागा हा एक मोती स्किप करायचा, हा मोती सोडून द्यायचा सेंटरचा आणि त्याच्या बाजूच्या मोत्यातून नीडल काढून पुढच्या बरोबर तीन मोत्यातून नीडल घेऊन जायची. आता इथं आपला राणी कलरच्या मोत्यामध्ये नीडल आहे म्हणून या ठिकाणी पाच राणी कलरचे मोती, एक दोन तीन, हा चौथा आणि एक आणखी पाचवा, असे पाच मोती, पाच मोती ओवून घ्यायचे आणि पाच मोती ओवून पुन्हा एक मोतीमधला सोडून द्यायचा आणि त्याच्या बाजूच्या मोत्यामधून काढून बरोबर तीन मोत्यांमधून नीडल अशी पास करून घ्यायची. बस ही स्टेप आपल्याला पुढे पूर्ण याला फॉलो करायची. इथे अबोली कलरचे, इथे राणी कलरचे, अशा पद्धतीने ही स्टेप फॉलो करायची आहे. तर ही एवढं मी कंप्लीट करते आणि मग पुढची स्टेप दाखवते. तर पुढची स्टेप काय करायची, ह्या एका पिंक कलरच्या मोत्यामधून आपण नीडल टाकून घेऊ. ही नीडल टाकून आता काय करायचं, एक हा पिंक कलरचा मोती, एक डार्क हा ब्ल्यू कलरचा मोती आणि एक राणी कलरचा मोती, असे तीन मोती घालून घ्यायचे. सिक्वेन्स लक्षात ठेवायचा. नीडल आपली ह्या या मोत्यातून आली म्हणून आपण पहिल्यांदा अबोली कलरचा मोती घेतला. आता ही नीडल काय करायची, या तीन मोत्यातून वरच्या पाचपैकी वरच्या टॉपवरच्या तीन मोत्यातून नीडल पास करून घ्यायची. हा एक, हा दोन आणि हा तिसरा.
आता इथे पुन्हा राणी कलरच्या मोत्यातून निडल आली आहे म्हणून राणी कलरचा मोती, त्यानंतर एक ब्ल्यू कलरचा मोती आणि एक अबोली कलरचा, असे तीन मोती घेऊन पुन्हा ती स्टेप आपल्याला फॉलो करायची. या वरच्या टॉपवरच्या तीन मोत्यातून निडल बरोबर काढून घ्यायची आणि आता सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची. इथपर्यंत मी करून घेते. इथे एक अबोली येईल, एक ब्ल्यू आणि एक राणी कलर. तर हे तीन स्टेप कंप्लीट करते, मग पुढची स्टेप. ही स्टेप आपली कंप्लीट झाली. आता पहा, आता ही पुढची स्टेप थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे म्हणून थोडं लक्ष द्यायला लागेल. नीडल या तीन चार मोत्यांमधून काढून या पिंक कलरच्या मोत्यामध्ये, राणी कलरच्या मोत्यामध्ये मी घेऊन आली आहे. आता काय करायचं बघा, या राणी कलरच्या मोत्यात आली. आता या ठिकाणी राणी कलरचेच दोन मोती घालायचे आहेत, एक ब्ल्यू घालायचा. ही स्टेप थोडी कॉम्प्लिकेटेड आहे म्हणून थोडासा चांगलं व्यवस्थित लक्ष द्यायला लागेल. एक ब्ल्यू मोती घातला आणि दोन घालायचे आपल्याला अबोली कलरचे मोती, असे पाच मोती घालून घेतले. नीडल राणी कलरच्या मोत्यात आहे म्हणून पहिल्यांदा राणी कलरचे घातले, मग एक ब्ल्यू आणि एक हे दोन अबोली. असे मोती घातल्यानंतर काय करायचे, ही नीडल हा जो ब्ल्यू बाजू ब्ल्यूच्या बाजूचा जो एक अबोली मोती आहे त्या मोत्यातून नीडल घेऊन यायची. बघा, अशा पद्धतीने ही नीडल काढून घ्यायची. काढल्यानंतर हे जे आपण दोन पिंक कलरचे मोती ओवले आहेत राणी कलरचे, या दोन मोत्यांमधून नीडल मी पुन्हा घेऊन आली आहे. आता इथे पुन्हा दोन राणी कलरचे मोती टाकायचेत, एक ब्ल्यू कलरचा मोती आणि दोन अबोली कलरचे मोती, असे पाच मोती टाकलेत. पाच मोती टाकून काय करायचे, ही नीडल बरोबर या दोन्ही अबोली कलरच्या मोत्यांमधून टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर काय करायचं सांगते मी. अशा पद्धतीने ही आपली डिझाईन दिसेल. आता ही नीडल या अबोली कलरच्या मोत्यामधून काढून ह्या पुढच्या सर्व मोत्यांमधून नीडल पास करून घ्यायची. पास केल्यानंतर ह्याही मोत्यांमधून नीडल घेऊन जायची.
आणि बरोबर ह्या ब्ल्यूच्या बाजूच्या अबोली कलरच्या मोत्यामध्ये घेऊन यायची. ही स्टेप मी एकदा पुन्हा दाखवते आहे तुम्हाला. दोन, आता हा धागा ह्या अबोली कलरच्या मोत्यात आला आहे आणि म्हणून आपण दोन अबोली कलरचे मोती ओवून घेऊ, एक आणि हे दोन. त्यानंतर हा एक डार्क ब्ल्यू कलर, त्यानंतर राणी कलरचे दोन मोती, असे पाच मोती ओवलेत. काय करायचं, ब्ल्यूच्या बाजूला जो एक राणी कलरचा मोती आहे ह्या मोत्यातून नीडल इथून बरोबर ज्या मोत्यातून धागा आला आहे त्या मोत्यातून काढून घ्यायची. काढून नीडल काय करायची, हे जे दोन अबोली कलरचे मोती आपण आत्ता घातले ना सुरुवातीला, त्याच्यातून काढून घ्यायची. काढल्यानंतर नीडल अबोली कलरच्या मोत्यामध्ये आहे म्हणून अबोली कलरचेच पुन्हा दोन मोती. त्यानंतर याच्यामध्ये वेगळं काही लक्षात ठेवायची गरज नाही, ज्याच्यामध्ये नीडल आहे तेवढं तुम्ही जर फॉलो केलं ना तर फार सोपी डिझाईन आहे. असे पाच मोती, पाच मोती घालून पुन्हा काय करायचं, हे जे बाजूचे राणी कलरचे दोन मोती आहेत ब्ल्यू सोडून द्यायचा आणि राणी कलरच्या मोत्यामधून नीडल अशी टाकून घ्यायची. टाकून पुन्हा ही नीडल या सर्व मोत्यांमधून पास करून घ्यायची. पुन्हा पुढचे पाच मोती, त्या पाचही मोत्यामधून नीडल पास करून घ्यायची आणि हा एक राणी कलरचा मोती. इथपर्यंत आपण नीडल आणली आणि आता सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची. इथे जे केलं सेम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर ह्या एवढ्या स्टेप्स मी कंप्लीट करते, मग पुढची स्टेप खूप सोपे आहेत, पुढच्या दोन तीन स्टेप खूप सोपे आहेत, तर एवढं करते आणि मग तुम्हाला दाखवते. ही स्टेप आपली इथे कंप्लीट झाली. आता ही नीडल आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या इथून काढून घ्यायची आणि ह्या पाकळीच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला ही नीडल घेऊन यायची आहे. ह्या चारही मोत्यामधून मी नीडल काढून घेते.
बघा अशी काढली. त्याच्यानंतर ह्या ब्ल्यू कलरच्या मोत्यामधून काढून घ्यायची. काढून आता काय करायचं, ह्या चारपैकी तीन मोत्यातून निडल आपण पास करून घेऊ. फक्त तीन मोत्यातून करायची. तीन मोत्यातून केल्यानंतर आता आपण राणी कलरच्या याच्यामध्ये आहे आणि म्हणून इथं आपण राणी कलरचे मोती तीन घालायचेत आपल्याला, एक दोन आणि तीन. तीन मोती घालून काय करायचं, ही नीडल हा जो मधला मोती आहे हा सेंटरचा, या सेंटरच्या मोत्यामध्ये टाकून घ्यायची. पुन्हा तीन घालायचे आणि तीन घालून काय करायचं, ही नीडल इथे जे चार मोती दिसतात तुम्हाला, हे चार मोती, एक दोन तीन चार, त्याच्यापैकी एक मोती सोडून वरच्या तीन मोत्यातून नीडल पास करायची. असे बरोबर तीनही मोत्यांमधून नीडल घेऊन जायची. अशा पद्धतीने तीन मोत्यातून आपण नीडल काढून घेतो. पुन्हा काय करायचं, पुन्हा नीडल या ब्लू मोत्यातून काढायची आणि याच्या बाजूच्या अबोली कलरच्या तीन मोत्यांमध्ये पास करायची. अशी अबोली कलरच्या मोत्यामधून पास करून घ्यायची. आता पुन्हा आपण काय करणार आहे, तीन अबोली कलरचे मोती, एक दोन आणि तीन, तीन मोती घेऊन हा सेंटरचा जो मोती आहे या मोत्यातून निडल काढायची. पुन्हा तीन घालायचे. वाकडे अजिबात होत नाही, काळजी करू नका, शेवटी अगदी व्यवस्थित होते ती, त्याच्यामुळे पहिलेच टेन्शन घ्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रयोग केल्याशिवाय नवीन गोष्टीचा शोध लागत नाही, म्हणून सतत प्रयोग करत राहणे. अशा पद्धतीने ही पाकळी आपली तयार होते. आता पुन्हा आपण तेच करायचे, इकडे प घेऊन जायचे, या तीन मोत्यातून काढायची आहे निडल, पुन्हा तीन मोती टाकायचे आहेत. अशा पद्धतीने हे पूर्ण करायचे. आता मी एवढी स्टेप कंप्लीट करते, मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवते.
बघा, ही स्टेप आपली कंप्लीट झाली. आता आपली लास्ट स्टेप राहिली आहे आणि लास्ट स्टेपला काय करायचं तिकडे लक्ष द्या. मी नीडल कुठे आणली, हा वरती जो ब्ल्यू आहे त्याच्या बाजूच्या पिंक कलरच्या मोत्यामध्ये. बघा, याबरोबर या पिंक कलरच्या मोत्यामध्ये नीडल आणली आहे. आता काय करायचं, पिंक कलरच्या मोत्यामध्ये असल्यामुळे पिंक कलरचेच दोन मोती घालायचे. त्याच्यानंतर हे जे तीन मोती ओवलेत आपण त्या तीन मोत्यातल्या मधल्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची. बघा, अशी काढून घ्यायची. त्याच्यानंतर आता घालायचं आहे एक हा डार्क ब्ल्यू कलरचा मोती. ब्लू कलरचा मोती घालून नीडल पुन्हा या तीनपैकी मधल्या मोत्यातून घेऊन घ्यायची. हे झालं. त्याच्यानंतर दोन मोती पुन्हा राणी कलरचे किंवा पिंक कलरचे घेऊन टोकावरचा जो ब्ल्यू आहे त्याच्या बाजूच्या अगदी टॉपवरचा राणी कलरच्या मोत्यातून ही नीडल काढून घ्यायची. काढल्यानंतर या ब्ल्यू कलरच्या मोत्यातून पास करून अबोली कलरच्या मोत्यात आणायची. आता इथे पुन्हा दोन अबोली कलरचे मोती घालायचे आहेत आपल्याला आणि या अबोली कलरच्या मधल्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. आता ते बघा सरळ होते की नाही. आता ब्ल्यू कलरचा मोती, ब्ल्यू कलरचा मोती घालून पुन्हा या टॉपवरच्या अबोली कलरच्या मोत्यातून घेऊन घ्यायची नीडल आणि इथे पुन्हा दोन अबोली कलरचे मोती घालून घ्यायचे. पुन्हा नीडल कुठे काढायची, हा टॉपवरचा जो अबोली कलरचा मोती आहे त्याच्यातून प्लस या ब्ल्यू कलरच्या टॉपवरच्या मोत्यातून. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन पूर्ण करायची आहे. पुन्हा मी दोन राणी कलरचे मोती घेते. ह्या दोन पाकळ्या केल्या ते तुम्हाला कळलं असेल. आता हे पूर्ण मी कंप्लीट करते. असं हे सुंदरसं फ्लावर तयार झालं आहे, खूप छान दिसतं. आता तुम्हाला डेकोरेशनसाठी वापरायचे असेल तर तुम्ही पाच नंबरच्या मोत्यामध्ये करू शकता, पण आपण जर तोरणासाठी वापरलं, कारण मग त्याच्यावरती आपण शुभलाभ असे स्टिकर लावू शकतो, तर याच्यावरती हे स्टिकर मला लावायचं आहे आणि म्हणून ते फार मोठं झालं असतं, साईडला लटकवायला खूप जास्त मोठं झालं असतं आणि म्हणून मी हे चार एम एमच्या मोत्यामध्ये घेतले. आता असे आपल्याला चार फ्लावर्स हवे आहेत. हे चार फ्लावर्स तीन मी केले आहेत, आणखी एक मी करून घेते आणि पुढच्या भागामध्ये त्याचा उर्वरित भाग मी तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. जे जी मंडळी नवीन असतील या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन कलाकृती पाहायला मिळतील. तर भेटूया याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.